महाराष्ट्राचं आराध्य दैवत राजर्षी छत्रपती, भारताच्या घटनेचेच नव्हे तर भारताचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे, बिरसा मुंडा, लक्षा ठाकूर सगळ्याच क्रांतिकारकांना अभिवादन करून आज सद्दा सत्तावीस एप्रिल म्हणजे श्रद्धेय बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या कोतुळच्या भूमीवर पदस्पर्श केला एकोणीसशे एक्केचाळीसला, तो आज आपल्या स्मरणातला दिवस. दरवर्षी हा पदस्पर्श दिन आपण मोठ्या उत्साहात संपन्न करतोय. त्याच्या आधी एकोणीसशे सदोतीसला अकोल्याच्या बाजारतळावरती बाबासाहेबांची सभा झाली होती आणि त्यानंतर दुसऱ्यांदा बाबासाहेब कोतुळला आले होते भाऊ भाऊदाजी पाटलांच्या वाड्यावरती, आणि तिथं असंख्य कार्यकर्त्यांबरोबर जी बैठक झाली होती, आज त्याच भूमीमध्ये, त्या कोतुळ नगरीमध्ये आणि भाऊदाजी पाटलांच्या घरी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हेही आले आणि आपल्या सर्वांना आज ते मार्गदर्शन करणार आहे. अकोल्याच्या या नगरीमध्ये तुमचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट आदरणीय संगराजी रुपवते, त्याचबरोबर आपल्या सर्वांच्या भगिनी, खरं तर दादासाहेबांचा आणि बाबूंचा जे वारसा चालवत आहे त्या उत्कर्षाताई रुपवते, त्याचबरोबर प्राध्यापक किसनराव चव्हाण, दिशाताई शेख, आमचे सहकारी रवी पवार सर, रवी पवार, विजयरावजी वाकचौरे, रवी देशमुख सर, सुरेश कोतेसाहेब, सुधीर साळवे, सुनील भद्रिके, विनयजी सावंत, त्याचबरोबर अजय पवार सर, दिनकर बर्वे, मच्छिंद्रनाथ बर्वे, अरुण रुपवते सर, बबलू देशमुख, बाळासाहेब देशमुख, सोमनाथ डॉक्टर सोमनाथ मुटकुळे सर ज्यांचा सत्कार झाला, त्याचबरोबर आमचे दुसरे मित्र doctor Santoshji Sangare, Rajiv Shinde sir, doctor Bhandkoli, Santosh Pawar आहे, सर्व वार्ताहर, व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि समोर उपस्थित असणारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरावरती प्रेम करणारी ही सर्व मायबाप जनता, उपस्थित आमच्या डिपार्टमेंटचे सगळे पोलीस अधिकारी. खरं तर बाबासाहेब नसते तर तुमचं आमचं काय झालं असतं हा कधीतरी आपल्या स्वतःला प्रश्न विचारला पाहिजे. मगाशी सर सांगत होते की एक आदिवासीचं पोर आमदार झालं. खरी वस्तुस्थिती आहे.
वर्षानुवर्ष चाळीस पन्नास वर्षाची राजकारण, स्वातंत्र्य स्वातंत्र्य आद्यापासूनची राजकारण, आणि त्याच्यामध्ये जर एखाद्या नवीन पोराचा राजकारणात जन्म व्हायचा तर मला वाटतं बाबासाहेबांनी ही घटना लिहिली, आरक्षण दिलं म्हणून मी आमदार होऊ शकलो, मी म्हणून डॉक्टर होऊ शकलो आणि तुमचं आमचं अस्तित्व पण त्यामुळे निर्माण झालं. याची जाणीव मला खरं तर मधी झाली की काही राजकारणी लोक म्हणायला लागले, अरे याला आरक्षण नसतं हे डॉक्टर पण झालं नसतं. खरी गोष्ट आहे गड्याव, अरे याला आरक्षण नसतं तर हा आमदार पण झाला नसता, खरं आहे. पण त्यांना हे पण मी सांगतो की तिथे डॉक्टर म्हणून पास व्हायला काही वेगळे मार्क नाही आहेत आम्हाला. निवडून येतानाही शेवटी मताच्या पेटीतून आमदार जन्माला येतो. ही सगळी बाबासाहेबांची ताकद आहे. मी जास्तीचा वेळ घेणार नाही आहे, परंतु बाबासाहेबांनी हे पण सांगितलेलं आहे, आपल्याला घटना तर दिली पण घटना वापरणारे लोक कोण आहेत, घटना कशी आहे त्याच्यापेक्षा जर वापरणारे लोक चांगले असेल तर ती घटना चांगली होईल, वापरणारे लोक चांगले नसले तर ती घटना. आपण नुसतं म्हणतोय एक एकशे सहा वेळेला घटनेमध्ये बदल झाला, घटनेमध्ये बदल झाला, आता त्याच्यावरती आदरणीय बाळासाहेब बोलतील, पण जे बोंबा मारतायत त्यांनी पण कशासाठी घटना बदलली हे पण आपल्याला माहीत पाहिजे. व्यक्ती स्वातंत्र्याचा कलम पहिल्यांदा कुणी बदललं तर पंडित जवाहरलाल नेहरूंनी बदललं. काय चांगलं आणि काय वाईट आता आपण शिकलोय, बाबासाहेबांनी आपल्याला शिकायला सांगितलं, संघटित व्हायला सांगितलं, लढायला सांगितलं. आनंद याचा आहे की मगाशी मी बाळासाहेबांशी बोलत होतो, ह्या जातीपातीच्या राजकारणात आमचा तालुका भरडला जात नाही. आम्ही सगळे एकमेकाच्या हातात हात घालून काम करतो. काल परवाची काश्मीरची घटना असेल तर त्यावेळेस मुस्लिम बांधव सगळे बांधव एकत्र आले आणि सगळ्या वक्त्यांनी हे मान्य केलं की तिथं सहाय्य करायला मुस्लिम होते, बरोबर. विनाकारण जातीपातीच्या पोळ्या भाजून घ्यायचं काम राजकारण्यांनी केलं नाही पाहिजे आणि त्याला पण आपण शिकल्या सवरल्याने बळी नाही पडलं पाहिजे. समाज गुन्हेगारांना नांदला पाहिजे. माझ्या हातात काय होतं, तुम्ही आमदार केलं, मी गावागावात तिथं वाचनालय द्यायचं, तिथं वाचनालय देण्याचा प्रयत्न केला, बौद्ध देण्याचा प्रयत्न केला, मंदिरं पण बांधली, रस्ते दिले, चांगला काम करत राहिलो, दवाखाने दिले, उपजिल्हा रुग्णालय आणलं. ही बाबासाहेबांनी संधी दिली, तिचं मी सोनं केलं. माझ्या अजेंड्यावरती शिक्षण पहिल्यांदा, शिक्षण, पाणी, आरोग्य, रस्ते, लाईट.
कारण शिक्षण असेल तर हे सगळं खालचं होऊ शकतं हे मला माहीत आहे. जर माणसं मोठी झाली, जर स्वतःच्या पायावर उभी राहिली, स्वतःच्या ताकद निर्माण झाली तर ती गावाला पाणी स्वतः लोकवर्गणीतून देऊ शकतील. म्हणून शिक्षण महत्त्वाचं आहे. आणि तो अजेंडा लावतोय. माझ्या जिल्हा परिषदेच्या शाळा फक्त अठरा शाळा खोल्या कच्च्या आहेत, त्या पण मी करून देणार आहे. प्रत्येक ठिकाणी चांगली शाळा, उंच खडकची शाळा, आदर्श शाळा मी बनवतो, तिला पुरस्कार भेटला. आमचा मित्र काय कोणत्या विचाराला बळी पडला का पुरोगामी मी वाटलो नाही त्याला काय माहिती, बरोबर ना विजयराव, सांगा समजून. आता आज तुम्ही जी मागणी केली संघराजजी, तुम्ही पण मला बोलवलं होतं, अकोल्यामध्ये पण स्मारक करायचे, पण त्या दिवशी नेमकं मला पाण्याचं आंदोलन होतं. पिंपळगाव खांडमधून काही जण पाणी पळवायच्या बेतात होते आणि मला उपोषणाला बसणं, धरणे आंदोलन करणं अनिवार्य होतं आणि मग मी तिथं उपोषणाला बसलो. त्यामुळं ह्या वर्षीची पाण्याची परिस्थिती आपली बरी राहील आणि त्यामुळं मी धम्मयात्रेला येऊ शकलो नाही, परंतु तुमच्या भावना माझ्यापर्यंत पोहोचल्यात. अकोल्याचं स्मारक असेल किंवा कोतुळमध्ये आपल्याला जिथं विश्रामगृह आहे जिल्हा परिषदेचं, तिथं स्मारक उभारण्यासाठी माझ्याकडनं विशेष प्रयत्न होईल एवढं मी सांगतो. पण त्यासाठी तुम्हाला पण सगळ्यांना इथं चांगली गोष्ट काय, सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र येतात, त्यांनी काम करताय. आपल्याला पण आपसातील मतभेद विसरून आपल्या समाजासाठी, बाबासाहेबांच्या स्मारकासाठी काम करावं लागेल. ही पण तुम्ही खुणगाठ बांधून इथून जा, कारण आपल्या सगळ्यांचं प्रेरणा जर राजा शिवछत्रपती ज्यांनी सर्व जातींच्या लोकांना घेऊन काम केलं, राघोजी भांगरे ज्यांनी सगळ्या जाती धर्माच्या, देवजी आव्हाड कोण आहे, राघोजी भांगरेंनी बंड केलं, त्या बंडाचं सगळं रचणारा देवजी आव्हाड होता. कधी गेलो का आपण देवजी आव्हाडाला पाया पडायला? त्या देवगावामध्येच देवजी आव्हाडाचं घर आहे, पण तिथं आपण कोणी पोचलो नाही, बरोबर ना? मग राघोजी भांगरेंचा वारसा आहे, बाबासाहेबांचा वारसा आहे, छत्रपतींचा वारसा आहे, तर तो आम अंमलात आणण्याचा प्रयत्न करूया. आणि मला वाटतं मी जास्तीचं बोलत नाही, मला पण बा बाळासाहेबांना ऐकायचं आहे. आपण इथून आज ह्या पदस्पर्श दिनाच्या निमित्तानं शपथ घेऊन जाऊया की ह्या जातीपातीच्या राजकारणाला आम्ही बळी पडणार नाही. आम्ही एक संघपणाने लढू, चांगल्यासाठी लढू, तालुक्याचं भवितव्य घडवण्याचा प्रयत्न करू, गावाचं भवितव्य घडवण्याचा प्रयत्न करू आणि याचा आदर्श घेऊन महाराष्ट्र घडेल, देश घडेल अशी प्रयत्न घेऊया. या ठिकाणी थांबतो. जय भारत, जय भीम, धन्यवाद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे.
महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.